स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप खास असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. थंबनेल बघून तुम्हा सर्वांना ही उत्सुकता तर लागलेलीच असेल की आता येणाऱ्या 26 फेब्रुवारीला आहे महाशिवरात्री. म्हणजे अगदी आपण वर्षभर ज्या दिवसाची वाट बघत असतो, महाशिवरात्री हा असा पर्व आहे किंवा असा दिवस आहे ज्या दिवशी महादेवांचं आणि माता पार्वतींचं लग्न झालं होतं आणि त्या दिवसाला इतका महत्त्व आहे की आपण अवघ्या पूर्ण वर्षामध्ये दोन व्रत म्हणजे हरतालिका आणि त्याचबरोबर महाशिवरात्री या व्रताचं मनापासून आपण उपभोग घेतो. कारण ह्या व्रताला असा योगदान मिळालेलं आहे की ह्या व्रताच्या दिवशी तुम्ही ज्या मनाप्रमाणे तुमच्या गोष्टी कराल, तुमच्या इच्छा मागाल, महादेव तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण करतात. आणि त्याचमुळे तुम्हा सर्वांसाठी स्पेशली आता बघा, योगायोग बघा किती सुंदर, म्हणजे ह्या वेळेस तुम्हाला एकाच महिन्यात दोन ऑफर मिळालेले आहेत. आता माझ्या वाढदिवसानिमित्त 2 तारखेला माझा वाढदिवस होता, त्यामुळे मी त्यानिमित्त अगदी 8 दिवसासाठी म्हणजे रविवार टू रविवार फक्त 999ची जी ऑफर आहे ती ठेवली होती. आणि 8 दिवसात तुम्हाला विचार करायला म्हणजे मला लावावं लागेल, आता म्हणजे मला बोलता येत नाही आहे, अगदी 2 ते 2,500 पार्सल आपले गेलेले आहेत. 2 ते 2,500 पार्सल 999वाले, विचार करण्याची गोष्ट आहे. त्याचमुळे येण्याच्या ज्या व्हिडिओची जी कंटिन्युएशन होती किंवा जो काही लूप होता तो कमी ह्यामुळेच झाला होता की 2 ते 2,500 पार्सल डिलिव्हर करणे, अगदी भारतभर आपण ते पार्सल डिलिव्हर केलेले आहे. अगदी राजस्थानपासून तर केरलापर्यंत आपण आपले पार्सल डिलिव्हर केलेले आहेत. त्याचबरोबर 10 ते 15 पार्सल आपण इंटरनॅशनलसुद्धा पाठवलेले आहेत. एका ताईंनी 5 कुंचम एकाच वेळेस एकाच टायमिंगमध्ये मागवून घेतले. म्हणजे इंटरनॅशनल म्हणजे कसं, त्यातले 8 ते 10 आपण डिरेक्टली इंटरनॅशनल कुरिअरने पाठवले आहेत. इवन पोस्टाने सुद्धा जातात, पोस्टाची एक स्पेसिफिक सर्व्हिस आहे, त्यानुसार शिपिंग चार्जेस ज्यांचे जे काही असतात त्यानुसार सुद्धा ते जातात. आणि काही जणांचे म्हणजे त्यांचे घरातली मंडळी जी आहे ती भारताच्या बाहेर जाणार होती आणि त्यामुळे त्यांनी ते वस्तू मागवून घेतल्या. अशा पद्धतीने आता तुम्हाला रोजच्या रोज आपल्याकडच्या वेगळ्या वेगळ्या वस्तू मिळणार आहे बघायला, वेगळे वेगळे ऑफर्स मिळायला म्हणजे बघायला मिळणार आहे. त्यामुळे आज महाशिवरात्र निमित्त मी तुमच्यासाठी कुंचमची ऑफर जी घेऊन आलेली आहे ती ऑफर तीच आपण कंटिन्यू करत आहोत. कारण जसं मी सांगितलं 2 ते 2,500 आपण कुंचमचे पार्सल जे भारतभर डिलिव्हर केलेले आहे. म्हणजे माझा व्हिडिओ I think कधी आला होता, 2 तारखेला माझा वाढदिवस होता, 2 तारखेपर्यंत जी ऑफर ठेवली होती, 23 तारखेला आम्ही हा व्हिडिओ टाकला की 999ची ऑफर आहे आणि आज आहे 11 तारीख. आजपर्यंत मला अगदी मेसेजेस अजूनही येत आहेत आणि त्याचबरोबर आमची टीम जी आहे मला रिप्लाय करण्यासाठी टीम वाढवावी लागली आणि त्याचबरोबर मला त्या गोष्टीमुळे व्हिडिओज बनवता आले नाही, कारण मला सगळ्यांना पार्सल वेळेत पोहोचवायचे होते. आणि तुम्ही मला सांगाल, ज्यांना ज्यांना पार्सल अगदी 2 दिवसात मिळाले त्यांनी कमेंटमध्ये सांगायचं की आपली सर्व्हिस किती फास्ट आहे. ठीक आहे, त्यामुळे चला सगळ्यात महत्त्वाचं महाशिवरात्र आहे 26 फेब्रुवारीला आणि त्यामुळे ह्या 26 फेब्रुवारीच्या निमित्ताने, महाशिवरात्रीच्या निमित्ताने तुमच्यासाठी हीच ऑफर कंटिन्यू करण्यासाठी भरपूर म्हणजे मला 1000 ते 1500 मेसेजेस होते की ताई प्लीज आमचा पगार अजून झालेला नाही आहे, 10 तारीख 15 तारखेपर्यंत आमचे मिस्टर आम्हाला पैसे देतात किंवा माझा जॉब आहे तर मला 10 तारखेला पेमेंट होतो, अशामुळे मला प्लीज तुम्ही अशी ऑफर द्या ज्याच्याने किंवा माझ्यासाठी थांबा. आता थांबणं तर थोडंसं अवघड होऊन जातं, पण काय होतं ना, काहीतरी कारणानिमित्त मला त्या गोष्टी कराव्या लागतात. कारण तुमच्यापर्यंत म्हणजे माझा ध्येय काय आहे की मला तुमच्यापर्यंत अगदी भारतभर, दुनियेभर, ब्रह्मांडाभर आपण असं म्हणू शकतो. म्हणजे कसं आहे, माझी जी इच्छा आहे आणि त्या ब्रह्मांडाने म्हणजे ब्रह्मांड नायकांनी आपल्या स्वामींनी मला हे सांगितलेलं आहे की बाळा तू जे काही आहे हिची सेवा आहे ही लोकांना कमीत कमी दरामध्ये द्यायचा प्रयत्न कर, आणि मी ते करतीये. कारण अशा खूप ताई आपल्या चॅनलशी, आपल्या फॅमिलीशी जोडलेल्या आहे ज्यांची परिस्थिती खूप काही नाही हो, त्यांना 4-5 हजार रुपये खर्च करता येत नाही, 2-3 हजार रुपये सुद्धा खर्च करता येत नाही. मग अगदी 1000 रुपयापर्यंत त्यांना जर का कुंचम मिळालं तर तेच त्यांचे जे ब्लेसिंग्ज आहेत, त्यांच्या ज्या भावना आहेत त्या नक्कीच खूप छान पद्धतीने आपल्याला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुम्ही जे काही बोलता, तुम्ही जे काही अनुभव सांगता, हे सगळं मला ऐकून खूप छान वाटतं. त्यामुळे त्याच ज्या गोष्टी आहेत त्याला रिटर्न परत हे करण्यासाठी अगदी आता भारतभर काय बोलू मी, भारताच्या बाहेर काय बोलू मी, अगदी खेड्यापाड्यामध्ये जिथे पोस्टल सर्व्हिस नाही तिथे सुद्धा आपण पार्सल देतो. आता पोस्टल सर्व्हिस नाही असं होणार आहे का, तर होत नाही. कसं होतं, खूप काही खेडेपाडे जे असतात ना तिथे त्यांचा एक ठिकाण किंवा जवळपासचं जे गाव असतं त्या गावातून ठराविक दिवशी त्यांना ते पार्सल पाठवले जातात, पण अगदी 4 ते 5 दिवसात ते पार्सल तरीही जातं. स्पीड पोस्टाने तर नक्कीच जातं. स्पीड पोस्टाचे कधी 80 रुपये लागतात, कधी 100 रुपये लागतात, पण वजनानुसार त्याचे पैसे असतात. त्यामुळे आपण शिपिंग चार्जेस कमी जास्त असे घेत असतो. ठीक आहे, पण ठरलेले आपले आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, तर चला कुंचम पूर्ण सेट, संपूर्ण सेट तुम्हाला मी आता दाखवणार आहे. त्या संपूर्ण सेटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे ज्या ताईंना आवडतं ना ते म्हणजे ह्या कुंचमचं वजन. तुम्ही बघाल तर ह्या कुंचमचं वजन म्हणजे अगदी असं काही हलकं फुलकं नाही आहे किंवा जस्ट त्याला प्रिंट करून दिलंय, एखादा पेला आहे त्याला हे करून नाही, हे हँडमेड आहे. हँडमेड म्हणजे हात कामगारांनी बनवलेलं आहे. त्यामुळे ह्याला कुठल्याही प्रकारची अशी म्हणजे मी तुम्हाला सांगते असा उल्लेख करू नका की ताई हे अखंड आहे का, गरज नाही आहे अखंडची. अखंड नसतं, माप जे आपल्या घरात असतं ते अखंड नसतं, त्यावर वरती एक पट्टी असते, खाली एक पट्टी असते, खाली एक बेस असतो. अशा पद्धतीने हे जे कुंचम आहे हे कुंचम त्या पद्धतीने बनवलं जातं. तुम्ही आता हे जे चिन्ह बघताय, शंखचक्र नाम, लक्ष्मी, गजांत लक्ष्मी, हे सगळं सुद्धा हाताने कोरलेलं आहे. मग आपण भांडं घ्यायला जातो तेव्हा भांडं घ्यायला गेलो की ती लोकं आपलं नावं लिहून देतात, त्या मशीननी नावं लिहितात. तर त्याच पद्धतीने हे जे आहे हे हाताने जे हाताने ठोकून जे करतात ना त्या पद्धतीने हे जे काम आहे हे केलेलं आहे. कारण यावर मशीन प्रिंटिंग होऊ शकत नाही, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचं यामध्ये नुसतं आपलं पेला आहे आणि त्यावर डिझाईन केली आहे असंही होत नाही. कारण ह्यावर स्पेसिफिक आपण पात्राचीच आकार, पात्राचाच पारंपरिक आकार आपण बनवून घेतलेला आहे आणि त्यातल्या त्यात ह्याच्यातच सेवा केल्या जाते. कारण दक्षिण भारतात ह्याची छोटी साईज असते, मोठी असते, मोठे मोठे दालनासारखे मोठे मोठे साईजसुद्धा असतात. ज्याला जसं परवडतं तसं ते घेतात. सगळ्यांकडे चांदीचं असतं का तर नाही, कारण पितळ हे सोन्याचं स्वरूप मानलं जातं, पितळ ह्याला सोन्याचं स्वरूप मानलं जातं आणि म्हणूनच सोन्याच्या सारख्या दिसणाऱ्या मेटलमध्ये म्हणजे धातूमध्ये म्हणजेच पितळामध्ये हे धनलक्ष्मी कुंचम बनवलं जातं आणि त्याचा आकार, त्याचा शेप, त्याची डिझाईन, त्याचं महत्त्व, पात्राची जी काही पद्धत आहे ते सगळं तुम्हाला ह्या धनलक्ष्मी कुंचममध्ये मिळतं. आता हे नुसतं जर का तुम्ही घेतलं ना तर ह्याचं वजनानुसार रेट असतो, कारण ह्याचं वजनच तेवढं आहे. तुम्ही जर का बघाल तर ह्याचं वजनच तेवढं आहे. हे अगदी काही असं साधं सुद्धा पातळसारखं नाही, जसं हा ग्लास असतो तर ह्या ग्लाससारखं असं काही पातळ हे नाही, म्हणजे आता ही बॉटल पण असे पेले असतात, त्याच पद्धतीने हा पारंपरिक स्वरूपातला बनवून घेतलेला असतो आणि त्याचमुळे आपण हे प्रॉपर त्या स्वरूपात बनवून घेतो. आता ह्यासाठी लागणारं साहित्य आपण इकडून तिकडून आणत बसणार, चार ठिकाणी उन्हातान्हात फिरणार, तेवढं करत बसायची गरज आहे का तर नाही. आपल्याकडे तुम्ही फक्त ऑर्डर टाकायची, तुम्हाला घरपोच साहित्य मिळणार. तुम्हाला फक्त पूजा करायची आहे, तुम्हाला कोणतंही नाही, फक्त फुलं आणायची आहेत, फक्त तांदूळ आणायचे आहेत, घरातल्या 5 वस्तू ज्यामध्ये हळकुंड, वेलची, लवंग, धने आणि दालचिनी या 5 वस्तू घ्यायच्या आहेत घरातल्या. आणि ओरिजिनल बरं का, ओरिजिनल, कुठल्याही धातूच्या नाही, सोनं नाही, चांदी नाही, पितळ नाही, तांबा नाही, काही नाही, ओरिजिनल, ओरिजिनल लवंग, ओरिजिनल वेलची, ओरिजिनल हळकुंड, ओरिजिनल धने, ओरिजिनल तांदूळ आणि ओरिजिनल दालचिनी. ठीक आहे, कारण त्याला सुवास असतो. चहा वेलचीचा प्यायचा आणि सिल्वरची वेलची त्यात टाकली तर चांदीचा फ्लेवर येणार आहे का त्याच्यात? नाही ना. फ्लेवर किंवा तो सुगंध, तो सुवास महत्त्वाचा, कारण त्यानेच माता लक्ष्मी ही आकर्षित होते. मला सांगा, तुम्ही एखाद्याच्या घरात गेला आणि छान सुंदर असा धूप लावलेला आहे, है ना, आणि त्याचा सुगंध, त्याचा सुवास घरात पसरलेला आहे, तुम्ही काय म्हणाल, वाह किती सुंदर वातावरण आहे, किती पवित्र वातावरण आहे, पॉझिटिव्हिटी वाटते ह्या घरात, खूप सुंदर वाटतंय, अगदी इथे थांबावंसं वाटतंय. आणि त्याच ठिकाणी तुम्ही अख्खं घर सोन्या नाण्याने भरलंय, तुम्ही इकडं चांदी, इकडं पितळ, इथं सोनं असं मांडलंय आणि घरात कुबट वास येतोय किंवा अगदी सुवासही येत नाहीये, नुसतं साधं आपलं फक्त सजवून ठेवलंय एवढंच, चालेल का? नाही ना. जिथे सुवास तिथे व्यक्ती ओढला जातो असं म्हणतात. म्हणूनच त्या पारंपरिक गोष्टींना महत्त्व असतं, ओरिजिनल गोष्टींना महत्त्व असतं. त्यामुळेच ओरिजिनल प्रकार, ओरिजिनल पारंपरिक पद्धत ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळे त्या गोष्टीकडे कॉम्प्रोमाइज करू नका. मी तुम्हाला म्हणेल कॉम्प्रोमाइज त्या गोष्टीकडे करू नका, कारण थोड्या तितक्या अगदी 50-100 रुपयासाठी जर का तुम्ही कॉम्प्रोमाइज करत असाल तर तुमचं नुकसान आहे, माझं नाही. कारण कुठली गोष्ट आपल्या घरात पारंपरिक असेल तरच आपण ती घेतो. पैठणी घेताना पारंपरिक येवल्याची पैठणी घेतो की नाही आपण, किंवा साधी आपली अशी कुठली कलांजली पैठणी किंवा आपली कोणती पैठणी घेतली चालते, शेवटी ती कॉपी म्हणजे कॉपी, किंवा शेवटी ती ओरिजिनल नाही म्हणजे नाहीच ना. त्याच प्रकारे असतं की कुंचमचं जे आहे हे पारंपरिक शेप, ही पारंपरिक पद्धत हीच मानली जाते आणि त्याचमुळे तुम्हाला ह्यामध्येच पूजा करायची. आता ह्याच्यासाठी इकडे तिकडे फिरत बसणार का, मी हे आणायला जाते, ते आणायला जाते, कवडी आणायला जाते, नको, कुठे जाऊ नका, मी देते तुम्हाला सगळं. काय करणार आहे, पूजा पूर्ण मांडण्यासाठी ही प्लेट नाही बरं का, प्लेट हवी असेल तर एक्स्ट्रा तुम्ही घेऊ शकता. पूजा मांडायला आपण आधी पाटावर काय मांडतो, वस्त्र मांडतो, त्यामुळे वस्त्र तुम्हाला मिळणार आहे. आता कुंचम कधीही खाली ठेवत नाही. कुंचम तुम्ही रांगोळी काढली, तुम्ही तांदूळ मांडले, त्याच्यावर ठेवायचं नाही, त्याला एक बेस असावा लागतो. मग तुम्ही यावर तांदूळ मांडा, तुम्ही यावर काही करा, कॉइन्स ठेवा, प्लेट हवीच हवीच, ठीक आहे. त्यानंतर त्यावर कॉइन्स म्हणजे पैशावर आपल्याला महालक्ष्मी सजवायची असते, म्हणून सिल्वर आपल्या गोल्ड प्लेटेड म्हणा किंवा पितळाचे कॉइन्स ज्यामध्ये गणपती आणि लक्ष्मी आणि श्रीयंत्र आहे ते 5 कॉइन्स तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, माता लक्ष्मीला आवडणारे कमळगट्टा बी, 5 कमळगट्टा बी मिळणार आहे. माता लक्ष्मीला आवडणारी पिवळी कवडी तुम्हाला मिळणार आहे. माता लक्ष्मीला आवडणारे 5 गोमती चक्र तुम्हाला मिळणार आहे. माता लक्ष्मीला आवडणारी लाल कवडी तुम्हाला मिळणार आहे, याला लक्ष्मी कवडी सुद्धा म्हणतात आणि ही महत्त्वाची आहे. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला आवडते लाल गुंजा, तो लाल गुंजा तुम्हाला मिळणार आहे. नंतर सिल्वर आणि गोल्डन प्लेटेड फुलं, यामध्ये सिल्वर आणि गोल्डन प्लेटेड किंवा गोल्डन पण फुलं, म्हणजे 4 फुलं तुम्हाला तर नक्कीच मिळणार आहे. मग अगदी 4 गोल्डन पण मिळू शकतात किंवा 2 गोल्डन 2 सिल्वर पण मिळू शकतात, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 4 कमळाची फुलं, आता ही फुलं पातळ आहे असं नाही, प्लेटेड आहेत हो, मेटलची आहेत हो, पितळाची आहेत हो, कारण हे त्या पद्धतीने सजवण्यासाठी बनवलेलं आहे आणि हे संपूर्ण साहित्य तुम्हाला प्रॉपर दिलं जातं ज्याच्याने याला काही होणार नाही. आता जरी हे थोडंफार समजा काही झालं तर तुम्ही हाताने व्यवस्थित करू शकता. म्हणजे अशी सुंदर अशी फुलं तुम्हाला अगदी अवघ्या या सगळ्या वस्तू तुम्हाला फक्त आणि फक्त 999 मध्ये मिळतंय. आणि महाशिवरात्रीच्या अशा सुंदर पर्वावर इतका सुंदर ऑफर वर तुम्ही जर का मात करणार असाल किंवा यावर तुम्ही विचार करणार नसाल तर तुमचं नुकसान आहे. मग तुम्हाला हजारो पैसे खर्च करावेच लागतील, पण गरज नाही. 999 मध्ये हा संपूर्ण सेट घ्या त्याचबरोबर पूजा काय करायची, कोणती करायची, महालक्ष्मी स्तोत्राचं जे पुस्तक आहे यामध्ये अष्टक आहे, महात्म्य आहे, स्तोत्र आहे, श्री सुक्ताचं पठण करायचं आहे, त्यानंतर धनयश देवी मंत्र आहे, श्रीयंत्र आहे. सगळ्या पूजा विधी करण्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी आहे. तब्बल 12 वस्तू ह्या सेटमध्ये तुम्हाला मिळत आहेत. आणि त्याचबरोबर गुप्त यंत्रचं PDF तुम्हाला मिळणार आहे तुमची ऑफर प्लेस झाल्यावर, वस्तू तुम्हाला मिळाल्यावर. टोटल 12 वस्तू टोटल तुम्हाला 999 मध्ये फक्त मिळतंय. म्हणजे विचार करा एक वस्तूची किंमत किती झाली. त्यामुळे ह्या हिशोबाने ह्या सगळा पूर्ण संपूर्ण सेट फक्त आणि फक्त 999 मध्ये आजच ऑर्डर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला फक्त दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करायचं आहे आणि तुमची ऑर्डर प्लेस करायची आहे आणि लवकरात लवकर पत्ता पाठवायचा आहे, पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. जो नंबरवरती दिलेला आहे तोच नंबर गुगल पे फोनपेला आहे, त्यामुळे पेमेंट करून डिरेक्टली पत्ता पाठवून द्या. तुमचं ऑर्डर लगेच दुसऱ्या दिवशी पॅक करून तुम्हाला पाठवलं जाईल. पण त्यासाठी लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्यायचा आहे. 26 तारखेला आहे, मग मी तेव्हा 25ला ऑर्डर करेल, मग 26ला घरी येईल, असं करू नका. महाशिवरात्रीच्या पर्वावर तुम्हाला जर का कुंचम सेवा करायची असेल तर लवकरात लवकर ऑर्डर द्या. लवकरात लवकर, अगदी मी म्हणेल 20 तारखेच्या आत तुमच्या घरात कुंचम मागवून घ्या, 20 ते 22 तारखेच्या आत, म्हणजे अगदी महाशिवरात्राची वाट बघावी लागणार नाही. आणि त्यातल्या त्यात बघा, सुंदर असा गुरुवार आहे. त्या दिवशी गुरुवारी तुम्ही आपल्या महादेवांची, शंकरांची, माता पार्वतीची, आपल्या गुरुरायांची आणि माता लक्ष्मीची एवढा सुंदर, इतका सुंदर त्रियोग आलेला आहे. आपल्या गुरूंचा वार आहे, महादेवांचा वार आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीची सेवा करायची आहे, पार्वती स्वरूपात माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही महाशिवरात्रीला ही सेवा करण्यासाठी लवकरात लवकर आपली ऑर्डर आजच बुक करा आणि फटाफट तुमचं ऑर्डर तुमच्याकडे मागून घ्या. म्हणजे तुम्हाला सुद्धा ही ऑफर लवकरात लवकर ह्याच किमतीत मध्ये मिळेल. नाहीतर त्यानंतर मग रेट्स जे आहे ते वाढले तर परत तुम्हाला विचार करत बसावं लागेल की अरे मी तेव्हा घेतलं असतं तर बरं झालं असतं. त्यामुळे फटाफट तुम्ही तुमची ऑर्डर आत्ताच्या आत्ता प्लेस करा, वरती दिलेल्या नंबरवर पेमेंट करा, तुमचा ॲड्रेस टाका, तुमच्या सगळ्या डिटेल्स, तुम्हाला काही प्रश्न असतील तर अगदी विचारू शकता, काही हरकत नाही. आता अजून एक गोष्ट, बरेच जण विचारतील ताई ह्यात बांगड्या नाही का, तर बांगड्या पण मिळतील, रत्न नाही का तर रत्न पण मिळतील, मोती नाही का तर मोती पण मिळेल, पवळा पण मिळेल, लघु नारळ पण मिळेल. तुम्ही फक्त तुम्हाला जे हवं ते व्हॉट्सॲप करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथे सांगितल्या जाईल. ठीक आहे. आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओज तुम्हाला सर्व ताईंना इतके आवडतात ना, फक्त तुम्ही एक गोष्ट करत नाही की सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केल्यावर तिथे एक ॲरो येतो, तिथे क्लिक केल्यावर ऑलवर क्लिक करायचं. आणि त्याचनंतर सगळ्यात महत्त्वाचं एक छोटीशी कमेंट, अगदी श्री स्वामी समर्थ किंवा माता लक्ष्मी की जय किंवा ओम महालक्ष्मी नमो नमः एवढं जरी केलं तरीही खूप सुंदर असं नामस्मरण तुमचं होत राहणार आहे आणि सेवा ही कायमस्वरूपी असणार आहे. त्यामुळे तीन गोष्टी तुम्हाला नक्कीच करायच्या आहेत. सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, तिथे एक थंब असतो तिथे लाईक करायचं आहे आणि एक छोटीशी सुंदरशी कमेंट अगदी श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त किंवा ओम महालक्ष्मी नमो नमः किंवा महालक्ष्मी माता की जय एवढं जरी केलं तरी खूप छान मला वाटेल. म्हणजे जो कोणी व्हिडिओ बघेल त्यांनी ह्या गोष्टीतल्या तिन्ही गोष्टी करायच्या आहेत. ह्याला कुठल्याही प्रकारचे शुल्क नाही किंवा पैसे नाही. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर चला, या संधीचा, या ऑफरचा फटाफट लाभ घ्या आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.